चढव खांद्यावर.
मावांनी कापतायत नुसत्या, थरथर कापतायत.
दोन्ही याचा पाणी वर पण लग्न नाही कुणाची केला. पदर खोच ना.
संध्याकाळी बघू शेवट आता झाला गत.
की जरा हातावर वरून सोडा तांब्या. नाही नाही, हातावर, ह्यांच्या ह्यांच्या हातावर. हा, ठीक आहे.
जा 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 राणी जा. नारळ सांभाळ.
नवऱ्याच्या
परत अजून पडले तर परत ठेवा बरोबर. जा घाल. हे इशी द्या. हा, दे गं, राणी इशी द्या आता. इशी द्या.
बस बस,
त्याला घाला अंगली, बस करायला झाले पाहिजे.
आता बस कर उतर.
मांडवाच्या दारी
मांडवाच्या दारी कशाने जाळी, मांडवाच्या दारी,
मांडवाच्या दारी चिखल कशाने झाली, मंडपाच्या दारी,
मंडपाचे दारी चणकबानाली माकू घालायाली, चणकबानाली,
नाली चणकबाई नाली माकू घालायाली, चणकबाई नाली,
चणकबानाली माकू घालायाली, चणकबानाली.
मंडप कशा झाला मंडपाच्या दारी,
मंडपाचे दारी चिखल कशाने झाला, मंडपाचे दारी,
मंडपाच्या दारी चिखल कशाने झाली, मंडपाच्या दारी,
मंडपाचे दारी चिखल कशाने झाला,
आली माकू घालायाली, समजय नाली,
समजनाली माकू घालायाली, समजनाली,
एक मिनिट आहे, उभं राहा.
समजाय
झालं आला. ठीक आहे, सगळे समोर बघ माझ्याकडे. तू तू तू
नाही दम लावायचा, पाठी ठेव.
हा येत आहे सगळे माझ्याकडे समोर स्माईल.
पाठी पाठी ठेव, पाठी ठेव. गाणा करून घेऊन दे.
आदी देवनामीला गणराया, आदी देवनामीला गणराया,
तेच बोलतो त्याला. हा, गाणं मी गाणं
गणकरायानी आपल्या मंडपी नारळ पानाचा मान देवा, नारळ पानाचा मान देवा, नारळ पानाचा मानसा घेऊनी चिंतल काम सिधी देवा, चिंतल काम सिधी देवा, सिद्धिनेवा सिद्धिनेवा गणेशी देवा, तुम्हावर आमचा भरवसा, तुम्हावर आमचा भरवसा, गाण्याच्या वरीला सवखंडी वाताचा, मंडपी गोताचा दणका मोठा, मंडपी गोताचा दणका मोठा, गाण्याच्या वरीला सवखंडी गावाचा, मंडपी भावाचा दणका मोठा, मंडपी भावाचा दणका मोठा, गाण्याच्या वरीला सवखंडी तांदळाचा, मंडपी बहिणीचा दणका मोठा, मंडपी बहिणीचा दणका मोठा.
वांगी. एक मिनिट हा, झालं आपलं फ्लॅश कॅमेरा.
एक मिनिट, पॅन करतो बाजूला.
एक मिनिट झालं, एक मिनिट. दोन तीन स्टार्ट. बेतोन.
किरण थोडं पाठी. हा. एक मिनिट. खाली बस.
हा हा, तांदूळ सोड, तांदूळ सोड खाली. जरा जास्ती घ्या. हा सोड. हा
त्याने ती आहे कुठं पाठी गवली?
सोडा सोडा तांदूळ. हा झालं झालं झाला. परेश ए बेटा हात नको लावू. घ्या त्या डोक्याला. बघ इथे.
झालं की सांग.
मलाच हलवतोय मलाच.
सवय ना. काय घंटा वाईट भेटतोय.
चल स्टार्ट.
टू थ्री स्टार्ट.
बघ इथे.
ते माझ्याकडे.
राम बसले रथात, सुधीर भटकरांचं नाव घेते सासरच्या गोतात.
आली का गंगा पली का गंगा, मधी टाकला दोन साधे भरता तो त्यांच्या हाती केले मोर.
मी नाही, मी नाही.
काय नाही येत घे.
अहो, घ्या त्याला खूप आले. हा.
ए मागे ना मागे कॅन्डिडेट.
युट्यूब युट्यूब.
कणकण कुदली मनमन माती उभारले भीती, सासूबाईच्या पोटी जन्मले राम. राम नाही म्हटलं नाव नाही घेतला. बत्तीस पान बत्तीस पाना तुला नाव कधी एवढ्या सभा जाऊ कधी सभा भा- स- सभा सोन्याची बहीण भावाची पोली गावाची दा नात लेक जाधवाची नात मोऱ्याची सु सोनकराची सोनकराच्या घरी काय काय परी चौघी नारी स्वयंपाक करी. अंगारकीच्या दिवशी भरले मोदकाचे ताट, भवनराचं नाव घेते समय लावले तीनशे साठ.
वडाचा पान वडाचा बहीण भावाची पोली गावाची लेक कदमाची नात सोनकराची सून सोनकराची सोनकराच्या घरी काय काय परी चौघी नारी स्वयंपाक करी. माकवाच्या दिवशी भरला आरतीचा ताट. काशीराम भरतरांचं नाव घेते समय लागला तीनशे साठ.
आधी परत घे. धावा धावा आणला, धावा आणला आणलाय. भारी भारी हा बस. बारको माझ्याकडे बघ बारको.
हा, एक मिनिट समोर बघा. जवळ. झालं झालं हे ना सिंगल.
राम मधले राहता सुधीर भटकरांचं नाव घेते सासरच्या गोता.
मध्ये टाकलं दोन गादी तो त्याच्या हाती केले मोर.